नितेश राणे यांना मी गांभीर्याने घेत नाही. राणे यांना वैचारिक खोली नाहीये. त्यांची वैचारिक उंची म्हणजे ते उभे राहिले तर लवंगे एवढी आणि ते बसले तर विलायची एवढी होते, अशी खोचक टीका मनसे नेते prakash mahajan यांनी केली होती. त्याआधी नितेश राणे यांनी मनसे आणि ठाकरे युतीवर बोलताना एका पक्षाचे 20 आमदार आहेत तर दुसऱ्या पक्षाचे 0 आमदार आहेत, त्यांची भरपूर ताकद आहे. आम्ही आता एवढे घाबरलो आहोत की आम्हाला झोप लागत नाहीये. आमचं कसं होणार या प्रश्नाचा विचार करून आमच्या अंगाला घाम फुटतो आहे, अशी उपरोधिक टीका नितेश राणे यांनी दोन भाऊ म्हणजे ठाकरेंच्या एकत्र येण्यावर केली होती. नितेश राणेंच्या याच टीकेला prakash mahajan यांनी त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं. वाटलं की ही टीका टिप्पणी नंतर थांबेल, पण आता थेट नारायण राणेंनीच यात उडी घेतली. त्यांनी फेसबुक पोस्ट करत थेट prakash mahajan यांनाच इशारा दिला. त्यांनी लिहिलं की TV9च्या पत्रकाराने prakash mahajan यांची मुलाखत घेतली, त्यात त्यांनी जे अकलेचे तारे तोडले त्याला माझं हे उत्तर आहे. श्रीयुत राज आणि माझ्या म्हणजे नारायण राणे यांच्याबद्दल आपण जे बोललात त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. श्रीयुत राज ठाकरे आणि माझे संबंध हे बोलण्याच्या पलीकडील आहेत. prakash mahajan कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपलं योगदान काय? कुठल्या एखाद्या पक्षात एक पद मिळालं म्हणून तोंडाचा आणि जिभेचा उपयोग करू नये एवढी तुमची कुवत नाही. श्रीयुत नितेश राणे, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनमानसातील प्रतिमा या वयात सिद्ध केली आहे. श्रीयुत निलेश, नितेश व नारायण राणे हे दूरच, यांची वैचारिक उंची ठरवणारे तुम्ही कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. नितेश जनतेतून 3 वेळा निवडून आला आहे. आपण किती वेळा निवडून आलात? आपण राणेंच्या रस्त्यात आलाच आहात तर आपणास योग्य रस्ता दाखवण्याचं काम मी जरूर करेन. आपण निलेश नितेशना निष्ठा शिकवण्याची गरज नाही. तुमच्यासारख्या दीड दमडीच्या लोकांकडून अभिप्रेत नाही. prakash mahajan, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात, परत बोललात तर उलट्या करायला लावेन, असा धमकीबाजा इशारा नारायण राणे यांनी prakash mahajan यांना दिला. त्यानंतर prakash mahajan यांनी फेसबुक पोस्ट करत त्याला उत्तर दिलं आणि थेट मुख्यमंत्री फडणवीस यांनाच यात खेचलं. prakash mahajan म्हणाले की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मी प्रकाश व्यंकटेश महाजन, प्रवक्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आत्ताच मला माननीय माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार श्री नारायण राणे यांच्या फेसबुक पोस्टवरून धमकी देण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मला फोनवर शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात येत आहे. उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, मला अपघात करून ठार मारण्याचा प्रयत्न झाला किंवा इतर मार्गाने माझ्या जीवाला अपाय झाला तर याला सर्वस्व माननीय नारायण राणे आणि त्यांचे कार्यकर्ते हेच जबाबदार असतील. आपण माझ्या रक्षणाची योग्य ती काळजी घ्यावी एवढी नम्र विनंती. पुढे पुन्हा फेसबुक पोस्ट करत ते म्हणाले की मी उद्या सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ येऊन उभा राहणार आहे. माननीय नारायण राणे साहेब, आपल्या कार्यकर्त्यांना सांगा मला जी काही मारहाण करायची किंवा जी काही शिवीगाळ करायची त्यांनी तिथे येऊन करावी. मला फोन करून त्रास देऊ नये. उद्या सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ.
अशी पोस्ट prakash mahajan यांनी केली. अशा प्रकारे ठाकरे आणि मनसे युतीवर म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीवर राणे महाजन यांच्यातच वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. आता यावर राज ठाकरे काही बोलतात का? हा वाद आणखीन किती वाढतो की राज ठाकरे हा वाद थांबवतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ठाकरेंच्या युतीवरून राणे आणि महाजन यांच्यात वाद पेटणे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.